नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले यांच्या 24व्या स्मृतिदिनानिमित्त कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले बहुउद्देशीय संस्था सिद्धापूर आणि RBC English Medium School and Junior College Siddhapur यांच्या संकल्पनेतून साजरा होत असलेला सिद्धापूर फेस्टिवल म्हणजे या भागातील सांस्कृतिक कार्यक्रमांचा कुंभमेळा असल्याचं प्रतिपादन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा युवक नेते सोमनाथ विष्णुपंत आवताडे यांनी व्यक्त केलं. RBC English Medium School and Junior College प्रांगणातून सुरू झालेल्या सिद्धापूर फेस्टिवल कार्यक्रमाच्या प्रथम दिवशी माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधर काकणकी हे उपस्थित होते. फेस्टिवलच्या पहिल्या दिवशी प्रतिमा पूजन, सिद्धापूर फेस्टिवल उद्घाटन, भव्य रक्तदान शिबिर, मातृ पितृ पादपूजन, बाल आनंदी बाजार तसंच स्लो मोटारसायकल स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांची मेजवानी पार पडली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मांडताना बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक गजानन पाटील यांनी सांगितलं की गेल्या 24 वर्षापासून माजी जिल्हा परिषद सदस्य बापुराया चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली तसंच उपसरपंच सचिन चौगुले यांच्या सहकार्यानं सिद्धापूर फेस्टिवल अंतर्गत या भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना व्यापक असं व्यासपीठ आणि समाजातील प्रेरक आणि आदर्श व्यक्तिमत्वांना पुरस्काराच्या रूपानं सन्मानित करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं कार्य पार पाडत आहोत. तसंच यावर्षीही या फेस्टिवल अंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर तसंच पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.